नमस्कार शिक्षक बांधवांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या C T E T दोन हजार सव्वीससाठी प्रयत्न करत आहात आणि ही परीक्षा अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे, नव्हे तर काही तासांवरती येऊन ठेपलेली आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही घेऊन आलेलो आहोत भाग तीन म्हणजेच मराठी विषयाचे संभाव्य वीस प्रश्न. पहिल्या व्हिडिओमध्ये वीस, दुसऱ्या व्हिडिओमध्ये वीस आणि आजच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये वीस प्रश्न आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. पेपर एक आणि पेपर दोन साठी देखील हे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि याची काठिण्य पातळी ही उच्च असणार आहे. मित्रांनो, जर आपण आमच्या या चॅनलला नवीन असाल तर आमच्या या चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, जर या व्हिडिओची पी डी एफ आपल्याला हवी असेल तर आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन ही पी डी एफ आपण डाउनलोड करू शकता. मित्रांनो, जाऊयात पुढे आणि पाहूयात मग C T E T दोन हजार सव्वीससाठी महत्त्वाचे असलेले हे संभाव्य वीस प्रश्न. असेच प्रश्न परीक्षेत येत असतात मित्रांनो, आणि अशाच पद्धतीनं परीक्षेमध्ये हे प्रश्न जर आपण सॉ सॉल्व केले तर आपल्याला परीक्षेमध्ये नक्की याचा फायदा होणार आहे. जाऊयात पुढे आणि पाहूयात मग हे वीस प्रश्न. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे तो म्हणजे आपण या वीस प्रश्नांना दोन भागात विभागलेला आहे, अध्यापनशास्त्रामध्ये एक आणि दुसरा व्याकरणाचा जो भाग असेल तो. तर बघा, मग त्यातला पहिला या ठिकाणी प्रश्न आहे तो म्हणजे खालील विधाने, विधान आणि कारण हे वाचायचे आणि याचा योग्य पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा. तर विधान आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे, भाषा शिक्षणात परासंज्ञान क्षमतेचा विकास करणे महत्त्वाचे आहे. कारण आहे त्याचं, परासंज्ञान विद्यार्थ्यांना स्वतःच्या शिकण्याच्या प्रक्रियेचे नियोजन, देखरेख आणि मूल्यमापन करण्यास सक्षम करते. मित्रांनो, चार पर्याय आपल्या समोर आहेत. ए आर, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे याचे योग्य स्पष्टीकरण आहे. बी बघा इथं दुसरा आहे, ए आणि आर दोन्ही बरोबर, पण आर हे एच याचे योग्य स्पष्टीकरण नाही. त्यानंतर पुढे ए आर, ए बरोबर आहे पण आर चूक आणि ए आणि आर दोन्ही चूक. तर अशा पद्धतीने मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत, आर हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. मित्रांनो, परासंज्ञान म्हणजे काय असतं, याला Metacognition आपण म्हणत असतो. Metacognition म्हणजे काय असतं, तर थिंकिंग अबाउट थिंकिंग, म्हणजेच विचारांविषयी आपण विचार करणं, याला थोडक्यात आपण परासंज्ञान म्हणत असतो. जेव्हा एखादा विद्यार्थी स्वतः काय शिकतो, त्याला काय समजले नाही आणि पुढे काय सुधारणा केली पाहिजे याचा विचार करतो, तेव्हा तो परासंज्ञानाचा थोडक्यात वापर करत असतो. त्यामुळे ए आणि आर हे दोन्ही विधानं मित्रांनो बरोबर आहेत आणि त्या ठिकाणी आर हे याचं योग्य कारण आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक या ठिकाणी बरोबर आहे. दुसरा प्रश्न आहे या ठिकाणी ट्रान्सलँग्वेजिंग भाषांतरण या संकल्पनेचा वर्गात वापर करणे म्हणजे काय? मित्रांनो, चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ते म्हणजेच अनेक भाषांचा लवचिक वापर करून संवादाचा पूल बांधणे आणि आशय समजून घेणे, हे त्याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, लेफ वायगोत्स्की यांच्या मते खासगी संभाषण म्हणजे प्रायव्हेट स्पीच हे मुलांच्या विकासात काय दर्शवते? बघा, चार पर्याय मित्रांनो आपल्या समोर आहेत आणि त्याचे योग्य उत्तर आहे मुले स्वतःच्या विचार प्रक्रियेचे नियमन करण्यासाठी याचा वापर करतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा आहे, वाचनाच्या अधोगामी प्रक्रियेत म्हणजे टॉप डाऊन प्रोसेसिंगमध्ये वाचक अर्थ लावण्यासाठी कशावर जास्त विसंबून असतो? मित्रांनो, चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे पूर्वज्ञान, संदर्भ आणि अनुमानावर. म्हणून मग पर्याय क्रमांक तीन हे त्याचं योग्य उत्तर आहे. बघा, अक्षरे, शब्द, त्यानंतर वाक्य आणि नंतर अर्थ असं आपण खालून वर जातोय, म्हणून मग या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. मग टॉप डाऊन हा जो आहे म्हणजे हा झाला बॉटम बॉटम अप अप्रोच असं आपल्याला म्हणता येईल. पण टॉप डाऊन अप्रोचमध्ये जर आपण पाहिलं तर पूर्वज्ञान, संदर्भ आणि अंदाज लावणं आणि अर्थ समजणे, त्यानंतर शब्द ओळखणे, हे थोडक्यात आपण वरून खाली येताना पाहायला मिळतं. यात वाचक आधीच माहीत असलेल्या गोष्टींचा वापर करून तो अर्थ लावत असतो, हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणता प्रश्न विद्यार्थ्यांमधील चिकित्सक विचार, क्रिटिकल थिंकिंग क्षमतेला चालना देणार आहे? बघा, या ठिकाणी चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि जर आपण पाहिलं तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. जर तुमच्या गावात महिनाभर वीज नसेल तर लोकांच्या दैनंदिन जीवनावर काय परिणाम होईल? बघा, बाकीच्या ठिकाणी मात्र आपल्याला ते कंटेंटवरती येईल, पण क्रिटिकल चिकित्सक विचारावरती जर पाहिलं तर जर तरचे जे प्रश्न असतील तर त्यामध्ये हे याचे योग्य उत्तर म्हणजे चिकित्सक विचारामध्ये ते येऊ शकतात आणि येत असतात. भाषा निमग्नता म्हणजेच लॅग लँग्वेज इमर्जन पद्धतीचा मुख्य उद्देश काय आहे? बघा, चार पर्याय आपल्या समोर आहेत. याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थ्यांना लक्ष भाषेत म्हणजे टार्गेट लँग्वेज जी असेल जास्तीत जास्त वावरू देणे, जेणेकरून ते नैसर्गिकरित्या भाषा शिकतील. हे थोडक्यात भाषा निमग्नतेचा हे किंवा या पद्धतीचा मुख्य उद्देश आहे. त्यानंतर बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण N E P two thousand twenty नुसार मूल्यांकनाचे स्वरूप कसे असावे? बघा, चार पर्याय आपल्या समोर आहेत मित्रांनो आणि त्याचे योग्य उत्तर आहे थ्री सिक्स्टी डिग्री बहुआयामी प्रगतीपत्रक, म्हणजे त्याला हॉल हॉलिस्टिक थ्री सिक्स्टी डिग्री असं आपण म्हणत असतो. म्हणजे या या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की तीनशे साठ अंश बहुआयामी प्रगती पत्रक. बघा, हे थोडक्यात मूल्यांकनाचं स्वरूप असणार आहे. स्टीफन क्रॅशन यांच्या अफेक्टिव्ह फिल्टर हायपोथेसिस नुसार भाषा संपादनात कोणता अडथळा ठरू शकतो? चार पर्याय आपल्या समोर आहेत मित्रांनो. उत्तर आहे त्याचं चिंता आणि भीती, अँक्झायटी असं आपण त्याला म्हणू शकतो. प्रश्न क्रमांक नववा आहे, लेखनाच्या प्रक्रिया दृष्टिकोनात प्रोसेस अप्रोच टू रायटिंग खालीलपैकी कोणता टप्पा समाविष्ट नाही? म्हणजे प्रक्रिया दृष्टिकोनामध्ये जर आपण पाहिलं तर मग चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे फक्त अंतिम उत्पादन सादर करणे आणि पाठांतर करणे हा टप्पा त्याच्यात समाविष्ट नाही. बाकी विचारमंथन, मसुदा लेखन, संपादन हे थोडक्यात ते प्रक्रिया दृष्टिकोनात ते थोडक्यात त्याच्यात ते टप्पे आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपल्याला सांगता येईल प्रश्न क्रमांक दहावा आहे, व्याकरण शिकवताना उद्गामी पद्धत म्हणजे इंडक्टिव्ह मेथड का श्रेष्ठ मानली जाते? बघा, या ठिकाणी आपल्याला सांगता येईल कारण या ठिकाणी उत्तर आहे त्याचं पर्याय क्रमांक दोन, कारण यात उदाहरणांकडून नियमांकडे प्रवास होतो, ज्यामुळे संकल्पना पक्की होत असते, म्हणून ही उद्गामी मेथड आहे. आता आपल्याला अवगामी पद्धत जी आहे डिडक्टिव्ह मेथड, तर ती नियमांकडून उदाहरणाकडे जात असते, परंतु उदाहरणाकडून नियमांकडे जाणारी जी पद्धत आहे ती थोडक्यात उद्गामी पद्धत, त्याला इंडक्टिव्ह मेथड बी म्हटलं जातं आणि ही मेथड श्रेष्ठ मानली जाते. आता आपण भाग दोन मध्ये येतोय, व्याकरण आणि भाषिक क्षमतेमध्ये. बघा, प्रश्न क्रमांक अकरावा आहे, तू हे काम करायला हवे होतेस. चार पर्याय आपल्या समोर आहेत. या वाक्यात आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. करायला हवे होतेस असं ज्या वेळेला आहे त्यावेळेला आपल्याला सांगता येतं तो कर्तु कर्म संकर प्रयोग आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. कारण या वाक्यात तू हा कर्ता आहे, कर्ता कोण आहे? तू आहे. आणि मग ज्याला द्वितीय पुरुषाचा प्रत्यय लागल्यामुळे क्रियापदाला काय लागलेला आहे? स लागलेला आहे, म्हणजे होते स. बघा या ठिकाणी मग तसेच काम म्हणजे कर्माप्रमाणे हवे हे रूप दिसते आणि जेव्हा कर्ता आणि कर्म दोघांचीही लक्षणे हे क्रियापदावर दिसतात तेव्हा तो संकर प्रयोग असतो, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. पर्याय क्रम पर्याय क्रमांक तिसरा हे त्याचं उत्तर आहे, कर्तु कर्मसंकर प्रयोग. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बारावा आहे, वाक्पती या शब्दाचा योग्य संधी विग्रह कोणता? तर याचा उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वाक अधिक पती हे त्याचं योग्य उत्तर आहे. हे व्यंजन संधीचं थोडक्यात एक उदाहरण आहे. वाकमधील जो क आहे हा हलंत आहे आणि हे कठोर व्यंजन आहे, त्यापुढे प लागतंय आणि प सुद्धा कठोर व्यंजन आहे. आणि ज्या वेळेला हे कठोर व्यंजनापुढे कठोर व्यंजन जेव्हा येत असतं त्यावेळेला संधी होताना त्याच्यात बदल होत नसतो, मग किंवा पहिलं व्यंजन जे आहे ते थोडक्यात कायम राहत असतं, म्हणून त्या ठिकाणी वाक्पती हे जशास तसं आपल्याला सांगता येईल. बघा पर्याय क्रमांक एक हे त्याचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक तेरावा आहे, चातक पक्षाचे वर्णन करताना तो फक्त पावसाचे पाणी पितो असे म्हटले जाते. जर एखाद्या व्यक्तीसाठी तू तर चातकच आहेस असे म्हटले तर तो कोणता अलंकार आहे, असं आपल्याला या ठिकाणी प्रश्न आहे. आणि चार पर्यायापैकी आपल्याला एक निवडायचं आहे. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो रूपक अलंकार. आता रूपक का, जेव्हा उपमेय, उपमेय काय आहे समजा थोडक्यात तू आहे, बरोबर, आणि उपमान, उपमान कशाने कोणतं आहे, चातक. बघा मग जर आपल्याला चातक म्हणजे उपमेय आणि उपमान यांच्यात भेद नाही, ते दोन्ही एकच आहेत असं ज्यावेळेला आपल्याला दाखवलं जातं त्यावेळेला तो रूपक अलंकार असतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे तू चा तू तर चातकच आहेस, म्हणजे तू चातकासारखा आहेस असते तर आपल्याला म्हणजे थोडक्यात आपल्याला सांगता आलं असतं. परंतु या ठिकाणी चातकच आहे म्हणजे थोडक्यात आपल्याला सांगता येईल यांच्यात कसलाही भेद नाही. उपमान आणि उपमेय यांच्यात कुठलाही भेद नाही हे आपल्याला सांगता येईल. उपमेय हे उपमानच आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. समासाचे प्रकार ओळखायचे आपल्याला. मीठ भाकर, मीठ भाकर या ठिकाणी मीठ आणि भाकर म्हणजे हा द्वंद्व समास तर आहेच, परंतु हे लक्षात लक्षात घ्यायचं आहे. त्यामध्ये साधे जेवण, चटणी, कांदा इत्यादी गोष्टींचा समावेश होत असतो आणि हा त्यात या ठिकाणी तो म्हणजे या ठिकाणी आपल्याला उभयान्वयी अव्ययाने हे जोडलं जातं. मग जेव्हा एका शब्दातून त्या जातीच्या इतर वस्तूंचाही बोध होतो, म्हणजे इथं काय फक्त एकच कांदा आणि भा मीठ आणि भाकरच नाही तर या सगळ्या गोष्टी त्याच्यासोबत आलं मीठ भाकर म्हटलं की, म्हणून तो समाहार द्वंद्व म्हणजे समास आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. गुरुजींनी मुलांना व्याकरण शिकविले या वाक्यातील द्विकर्मक क्रियापदातील प्रत्यक्ष कर्म कोणते? बघा या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की गुरुजींनी मुलांना व्याकरण शिकविले हे वाक्य आहे. आता या ठिकाणी आपल्याला सांगता येईल द्विकर्मक वाक्यामध्ये जर आपण पाहिलं तर दोन कर्म असतात. आता या ठिकाणी प्रत्यक्ष कर्म कोणते म्हणजे डायरेक्ट ऑब्जेक्ट आणि त्यानंतर इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. नेहमी निर्जीव वस्तू जर असेल तर थोडक्यात याची आपण जर पाहिलं तर द्वितीय विभक्ती आपल्याला पाहायला मिळते म्हणजे आपल्याला, आणि मग त्या ठिकाणी आणि अप्रत्यक्ष कोण असतं हे सजीव असतात थोडक्यात, हे चतुर्थी विभक्तीमध्ये आपल्याला जनरली पाहायला मिळत असतात. मग इथं या ठिकाणी आपण जर पाहिलं तर याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे थोडक्यात व्याकरण हे काय आहे, थोडक्यात प्रत्यक्ष कर्म कोणतं आहे हे व्याकरण आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आणि या ठिकाणी बघा <clears throat> आणि मुले काय आहे थोडक्यात ते अप्रत्यक्ष कर्म आहे हे आपण या ठिकाणी सांगता येतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळावा आहे, विध्वंस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. बघा या ठिकाणी विध्वंसचा विरुद्धार्थी शब्द आहे विनाश, विध्वंसक आणि नाशवंत हे समानार्थी शब्द आहेत. निर्मिती हे त्याचं काय आहे थोडक्यात विरुद्धार्थी शब्द आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सतरावा आहे, आईने बाळाला निजवले या वाक्यातील वाक् क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे आपल्याला आणि हे निजवले असं ज्यावेळेला असतं त्यावेळेला हे प्रयोजक क्रियापद असते. जेव्हा कर्ता हा स्वतः क्रिया करत नसतो तो काय करत असतो, तो म्हणजे थोडक्यात दुसऱ्याकडून करून घेत असतो. आणि म्हणून मग आपल्याला सांगता येतं इथं बाळ काय झालंय, म्हणजे बाळाला थोडक्यात आईनं निजवले, बाळ निजलंय परंतु आईनं निजवलेलं आहे, म्हणून मग तेव्हा त्यास प्रयोजक क्रियापद म्हणतात. निजवले, खाऊ घातले, हसवले, रडवले, तर ते थोडक्यात प्रयोजक क्रियापद आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठरावा आहे, सुधाने निबंध लिहिला असेल या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. बघा, निबंध लिहिला असेल तर लिहिलेला तो पूर्ण झालेला आहे काळ, परंतु कसा आहे तो पूर्ण म्हणजे भविष्यातला पूर्ण आहे, म्हणून मग तो पर्याय क्रमांक एक हे त्याचं योग्य उत्तर आहे, पूर्ण भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक एकोणीसावा आहे तो म्हणजे शुद्ध शब्द ओळखा. या ठिकाणी आपण गडबड करतोय मित्रांनो, गडबड न करता नीट समजून घ्यायचे की आशीर्वाद शब्द खूप वेळा याच्यात मिस्टेक झालेल्या आहेत, भरपूर जणांच्या मिस्टेक झालेल्या आहेत. आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची, आशीर्वाद शब्द जो आहे हा पर्याय क्रमांक तिसरा याप्रमाणे योग्य आहे मित्रांनो. पहिली वेलांटी नाही, त्यानंतर इथं बघा आशीर्वाद झाले, इथं र रफार इकडं वावरला इकडं आणलाय, इथं आशीर्वाद इथं येणारच नाही, पण हे पर्याय क्रमांक काय थोडक्यात तीन आहे. शला दुसरी वेलांटी लक्षात राहू द्यायचं आहे मित्रांनो, आशीर्वाद या पद्धतीने हे योग्य आहे बघा. त्यानंतर प्रश्न क्रमांक विसावा आहे, ज्याला सीमा नाही असा, तर तो ज्याला सीमा नसतं तो कसा असतो, तो असीम असतो आणि अमर्याद सुद्धा असतो. म्हणजे पर्याय क्रमांक चार, एक आणि दोन दोन्ही सुद्धा हे त्याचे योग्य उत्तर आहेत. बघा, अशा प्रकारे हे वीस प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. याचे सर्वांचे स्पष्टीकरणासहित या ठिकाणी आपण पुढे दिलेले आहेत. जर आपल्याला हे हवे असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन हे त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी आपण थांबतोय, पुन्हा भेटूयात पुढच्या भागामध्ये आणखी वीस प्रश्न घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.